कुणी लक्ष दिलं नाही सध्याच्या काळामध्ये. इलेक्शन जशी संपली तशी काही काळापूर्वी आमदार साहेब इथं 6 इंची पाईपलाईन टाकली प्लॅस्टिकची. ती कशासाठी म्हणले तर ड्रेनेजचं मैला वाहून नेण्यासाठी, सांडपाणी नेण्यासाठी. आता कोणत्या माणसाने इस्टिमेट केलं आम्हाला माहिती नाही. कोण इंजिनियर होता तो, कोण गधाड्या त्यांना मार्गदर्शन करणारा होता आणि कोणत्या गधाड्यांनी त्याला मंजुरी दिली हेही आम्हाला कळत नाही. त्या 6 इंची लाईनमधून प्रत्येक कुटुंबातली दोन दोन जरी लहान मुलं लघुशंका केली तरी ते पाणी वाहून जाईल का? इतका बावळटपणा आपल्या इलेक्शनच्या नंतर या नगर परिषदेमध्ये निर्माण झालेला आहे. आणि आत्ताच्या क्षणाला या नगर परिषदेमध्ये आपलं नगरसेवकांचं अस्तित्व नसल्यामुळं मनमानी कारभार चाललेला आहे. परिस्थिती अशी आहे, आजच्या क्षणाला या ठिकाणी एवढी घरपट्टी वाढवली, एवढी घरपट्टी वाढवली आणि 25-26 बजेट त्यांनी आर्थिकदृष्ट्या भरपूर वाढवलेलं आहे. असं सर्व असताना आमदार साहेब याच्याकडे आता दुर्लक्ष करण्याची वेळ आलेली नाही. सगळ्यांना झळ बसू लागली. इतकी मोठी झळ बसून गेलं आता प्रत्येकाला सहन शक्य नाही झाले. दीपकरावने आज या ठिकाणी उपोषण सुरू केलं, 4 दिवस झाले. 4 दिवसापूर्वी तुम्ही आला होता, मी पण आलो होतो. त्यांना शुभेच्छा दिल्या की लवकर हे उपोषण संपव आणि आर्थिकदृष्ट्या आपल्याला झटका बसलेली घरपट्टीची माफी किंवा कमी व्हावी या अपेक्षेने उद्देशाने आपण पाहत होतो. परंतु याच्याकडे आज तागायत कोणाचं लक्ष वेधलेलं नाही. मी राजगुरुनगर वासियांच्या वतीनं आपल्याला आमदार साहेब, आपण जरी आज त्या पदावर नसला तरी आपण काही करू शकता अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि आमची वाढलेली अनाठाई करपट्टी सगळ्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या हितचिंतकाच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण तेवढी जर कमी करून आणली तर राजगुरुनगर वासियांनी तुम्हाला मताधिक्य दिलेले आहेच, यात काही शंका नाही. आम्ही काही कुठं कमी पडलेलो नाही, परंतु ही बाब आमची सर्वांची हिताची असल्यामुळं आपण कृपा करून त्याकडे लक्ष घालावं. आणि दीपकला आता माझी विनंती आहे की आपण बाबा जनहितासाठी करतोय, जनतेला काही घेणं नसलं देणं नसलं. बाबाजी राक्षे तुम्हाला मी सांगतो, मध्ये मी मनोहर जोशी असताना महाराष्ट्र स्कीम मंजूर झाली, जागाच द्यायला तयार नाही कोणी. मग शेवटी सरकारी जागेत आम्ही अतिक्रमण केलं आणि त्या जागेत मध्ये कोणालाही न परवा करता सुरू केलं, कोणी आलं नाही तिथं.
जागेला विरोध करायला. परत दुसरी टाकी मंजूर झाली माझ्याच काळात. थिगळसरमध्ये पाणी न्यायचं वरच्या टोकाला, बापू थिगळेच्या घरापर्यंत. मागे नगराध्यक्ष होते, त्यावेळेला दोन्ही कुठेही जागा द्यायला तुम्ही तयार नाही. शेवटी प्रश्न असा निर्माण केला, माणिक जो बिचारा थिगळे होता तो वारला. त्याला म्हणलं, आमदार साहेब तुझ्या दोन मुलांना मी लावून देतो, पण तू या ठिकाणी जागा दे. त्यांनी 4 गुंठे जागा बक्षीसपत्र करून दिलं, म्हणून ती टाकी झाली. वस्तुस्थिती अशी आहे की माझा स्वार्थ मला डावलायला नको, माझ्या स्वार्थासाठी अनेकांनी त्याग करावा, अशा पार्श्वभूमीची राजगुरुनगरमध्ये लोक आहे. लोक शांत आहेत. लोक म्हणतात वाईटपणा नको. अरे पण वाईटपणा नको, तुमच्या हितासाठी वाईटपणा घ्यायला काय हरकत आहे? आपल्या अन्याय जर होत असेल त्याला वाचा कुठेतरी फोडली पाहिजे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, आमदार साहेब आपण यात लक्ष घालावं आणि ह्या गोष्टीला तडा नेऊन आमची कमीत कमी घरपट्टी होईल. घरपट्टी भरायला तयार आहे, पाणीपट्टी भरायला तयार आहे. अहो वॉटर स्कीम झाली, गिरीश बापट ज्या वेळेला या जिल्ह्याचे पालकमंत्री होती ते अद्याप चालू झालेली नाही. काय सांगावं कोणाला सांगावं असा प्रश्न निर्माण झाला. ती सुद्धा चालू व्हावी ही विनंती करतो. आणि गावाला माझ्या काळामध्ये 2 टाइम पाणी मिळत होतो, नियोजनच राहिलेलं नाही. यांना साधा त्यांचा शिपाई घाबरत नाही, यांना क्लार्क घाबरत नाही. आणि हे सगळे बाहेरची लोक इथं आणून ठेवलेली आहेत. त्या लोकांना आम्ही ओळखू शकत नाही आणि तेही आम्हाला ओळखू शकत नाही की आलेली व्यक्ती कोण आहे कोण नाही. असा सगळा बाजार भंगाचा बाजार झालेला आहे नगर परिषदेमध्ये. त्याला आपण काहीतरी मार्ग काढावा राजगुरुनगर वासियांच्या हिताच्या दृष्टीनं, एवढीच आम्ही आपल्याला विनंती करून.